अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर ही क्लिप आहे अधिक मासात मी गेले होते नाशिकला. नाशिकमध्ये रामकुंड म्हणजे नदीपात्राच्या तिथे पंचवटीला, पंचवटी नाशिक येथे मी काळाराम मंदिर येथे दर्शनासाठी गेले होते. आपल्याला माहिती आहे अधिक मास निमित्त आपण कृष्णाची, रामाची, विष्णू भगवानांची सेवा करत आहोत, म्हणजे करत होतो. आता तुम्हाला हा व्हिडिओ नंतर श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी मिळत आहे. तर मी निघाले होते काळाराम मंदिराच्या दर्शनाला. काळाराम मंदिर खूप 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 प्रसिद्ध आहे नाशिकमध्ये. बरेचसे भक्त भक्तजन ह्या दिवशी अधिक मासात खूप गर्दी होती, या दिवशी दर्शनासाठी आले होते. तर हा बाहेरचा परिसर आहे जिथे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे दुकानं भेटून जातील. जिथे एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे स्टार्टिंगला एंट्रीला. सीताचा संसार तिथे आहे ना. तुम्हाला माहिती असेल रामा रामायणात सीता आणि राम लक्ष्मण यांचासुद्धा एक भाग जो नाशिकमध्ये घडलेला आहे त्याचीसुद्धा माहिती, म्हणजे तुम्हाला सांगते त्याचीसुद्धा एक माहिती की नाशिक नाव कसं ठेवलेलं आहे ते सुद्धा त्याच्याबद्दलची माहिती, आणि तिचा जो संसार होता, सीता मातेचा जो संसार होता तो सुद्धा तिथे मांडून ठेवलेला आहे. एंट्रीला तुम्हाला बघायचं असेल तर तिथे तुम्ही बघू शकता. तिथे मी गेले नाही त्याच्यामुळे मा मी व्हिडिओ काढला नाही. माझ्या मम्मीने बघितला होता, म्हणजे माझ्या आईने बघितला होता, तर तिने मला सांगितलं नंतर, आणि मला नंतर लक्षात आलं की अरे आपण जायला हवं होतं. तर असं आम्ही चालत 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 म्हणजे आम्ही बाहेर गाडी लावली आणि त्यानंतर आत चालत चालत गेलो. बरेचसे छान अशा गोष्टी बघण्यासारख्या होत्या. आम्ही सगळेच गेलो होतो, म्हणजे माझे आई वडील, भाऊ, माझे मिस्टर, माझा मुलगा, माझी मुलगी, मी, आणि अशा पद्धतीने आम्ही दर्शनासाठी गेलो. खूप छान आणि सुंदर दर्शन झालं. त्यामुळे विचार केला की चला तुम्हालासुद्धा बरोबरच काळाराम मंदिराचं दर्शन घडवावं. तिथे एक खूप सुंदर अशी असं एक दुकान होतं जिथं पितळी वस्तू खूप छान होत्या. तर त्या पितळी वस्तू कोणत्या कोणत्या मी आणल्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तर खूप छान सुंदर गोष्टी मी आणलेल्या आहे, त्या दाखवेलच तुम्हाला नंतर. तर हे बघा, हे आहे श्री कारा काळाराम मंदिर संस्थान नाशिक येथे. खूप सुंदर मंदिर आहे. आतनं जो व्ह्यू आहे तो कसा आहे, कस काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे चला आता इथे बाहेर दीपदानाला खूप महत्त्व आहे बघा अधिक मासात. तर बाहेर एक एक मावशी होत्या, त्या दीप घेऊन, बत्ताशे घेऊन, म्हणजे वाणसुद्धा आपल्याला रामाला द्यायचं असतं, त्यामुळे तिथे आप बत्ताशे, दीप, दीपदान करण्यासाठी दीप, अशा सगळ्या गोष्टी होत्या, त्या मी घेतल्या. आणि मग नंतर त्यानंतर मला कॅमेरा इथे बंद करावा लागला आणि आम्ही पुढे गेलो. मग पुढे गेल्यावर दर्शन वगैरे झाल्यावर हे आहे मंदिर, तुम्ही बघू शकता. इथून बाहेर पडायचा रस्ता, म्हणजे दर्शन झाल्यावर इथून तुम्ही बाहेर पडू शकता. आणि बाहेर पडून झाल्यावर मग मी बाहेरच्या परिसराचा एक व्हिडिओ घेतला. त्याच्या शेजारीच म्हणजे बाहेर आल्या आल्या डाव्या बाजूला एक गणपती मंदिर आहे. खूप सुंदर असं प्राचीन काळातलं खूप सुंदर असं गणपती मंदिर आहे.
अगदी अशी आखीव रेखीव ती मूर्ती आहे. इतकी प्रशस्त ती मूर्ती आहे की खूप छान वाटतं. गणपती मंदिरात तिथे जवळ उभं राहून तुम्ही ज्या काही प्रार्थना असतील तुम्ही गणपती बाप्पाला मागू शकता आणि म्हणू शकता, बाप्पा लवकर ये, आम्ही तुझी वाट बघत आहोत. तर बाप्पासुद्धा लवकरच आता इकडे येणार आहे. तर परिसर इतका सुंदर होता, इतका जुना असा छान म्हणजे होता, तर मला खरंच खूप आवडला. ही आहे आतली आतला जो परिसर तो आत्ता मी दाखवला तो आहे आतला परिसर. तर खूप सुंदर असा आखीव रेखीव काम केलेलं आहे आत. तर आतलं मंदिर खूप खूप प्रशस्त आहे. आत थोडी व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि करायला ते अलाउड नसल्यामुळे मी केलं नाही, फक्त हा पटकिनी व्हिडिओ एक होता तो काढला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेव्हा बाहेर आलो तर तिथे एक खूप मोठं तुळशी वृंदावन होतं. तिथे तुळशी वृंदावनाच्या जवळ एक वडाचं झाड होतं. वडाच्या झाडाचे फुलंसुद्धा आम्ही बघितली. तुम्ही कधी बघितली आहेत का वडाच्या झाडा झाडाची फुलं? फळं तर बघितलीच असतील, पण फुलं बघितली आहेत का? तर फुलंसुद्धा आम्ही तिथे बघितली. खूप सुंदर मंदिर आहे, नक्कीच बघा, तुम्ही गेले तर नक्कीच बघा. तिथून सरळ खाली उतरलात की पंचवटी, जिथे रामकुंड आहे, सगळं पाण्याची पंचवटी, जिथे सगळं रामकुंड वगैरे आहे, लोकं तिथे पाण्यात सुद्धा दिवे सोडण्यासाठी येतात, स्नान करण्यासाठी येतात. कारण असं म्हटलं जातं अधिक मासात स्नान हे करावंच. त्यानंतर दीपदानसुद्धा पाण्यात आपल्याला करायचं आहे. तर मी सुद्धा तिथे दीपदान केलं. त्या दीपदानामध्ये तुमचं वाण असतं, फुलं असतात, कापूर असतो, दिवा असतो. तर तुम्हाला तिथे पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, थोडी फुलं असेल तर ती फुलं व्हायची आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जाप करत करत मी ह्या ह्या दिव्याचं दान केलं, हे दीपदान केलं मी आणि माझ्या मुलीने. त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो आणि सगळी पूजाविधी झाल्यावर थोडा वेळ थांबलो, नदीकाठी थोडा वेळ बसलो. मस्त वातावरण होतं, थोडं तिथं छान मस्तपैकी बसलो. मग जाताना भुट्टा घेतला, तिथे भुट्टा खाल्ला आणि अशा पद्धतीने काळाराम मंदिराचं आमचं दर्शन झालं. श्री स्वामी समर्थ.